नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, केक बनवताना त्यासाठी पिठी साखर वापरत असाल तर आधी चाळणीने 1 ते 2 वेळा छान चाळून नंतर वापरा. यामुळे पिठी साखरेचे खडे व्यवस्थित बारीक होतात. तर केक बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 2, किचनमध्ये कोणतीही वस्तू खरेदी करताना फॅन्सी व नवीन पद्धतीची खरेदी करावी. यामुळे आपल्याला काम करताना उत्साह वाढतो आणि घरात वस्तू देखील मॉडर्न दिसतात. तर आपल्या किचनमध्ये किंवा घरासाठी वस्तू खरेदी करताना ही टीप ट्राय करा. टिप नंबर 3, केक ओव्हनमध्ये करायचं असल्यास केकचे भांडे ओव्हनमध्ये ठेवण्यापूर्वी ओव्हन आधी थोडासा तापवून घ्यावा. त्यानंतर कमी टेम्परेचरवर करून केक बेक झाल्यानंतर ओव्हन बंद करून 5 मिनिटांनी भांडे ओव्हनमधून बाहेर काढावे. तर केक बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर 4, कोथिंबीर खरेदी करताना नेहमी कोवळ्या पानांची हिरवीगार तसेच जास्त लांबलचक नसणारी कोथिंबीर घ्यावी. ती गावरान कोथिंबीर असते, तसेच तिचा स्वाद आणि वास दोघेही खूप छान येतात. तर प्रत्येक पदार्थामध्ये आपण कोथिंबीर टाकत असतो, त्यासाठी कोथिंबीर खरेदी करताना ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास पुढील टीप आहे टिप नंबर 5, हिरव्या मिरचीचं वरण बनवताना डाळ शिजवताना त्यातच हिरव्या मिरच्या घालून शिजवा व नंतर लसणाची फोडणी द्या. यामुळे वरणाची चव खूपच छान लागते. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टिप नंबर 6, अख्ख्या गवारीच्या शेंगा, भेंडीचे काप अशा भाज्या चिरून जर कडक उन्हात वाळवून साठवून ठेवल्या तर खिचडी किंवा आमटी भाताबरोबर तळून खायला छान लागतात. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अत्यंत खास व फायद्याची किचन टिप आहे टिप नंबर 7, कुकरमधील जाळी जुनी झाली असेल किंवा ती तडकली असेल तर ती टाकून न देता पापड भाजण्यासाठी किंवा भरीत करण्यासाठी, वांगे भाजण्यासाठी तिचा वापर करावा. तर तुमची पण कुकरची जाळी खराब झाली असेल तर ही टीप फॉलो करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टिप नंबर 8, पोळी तव्यावर टाकल्यावर सारखे सारखे तिला उलटपालट करू नये. यामुळे पोळी व्यवस्थित फुगत नाही आणि पापडासारखी भाजली जाते. तर पोळी बनवताना ही टीप फॉलो करा.
टीप नंबर 9, कोशिंबिरीसाठी भाज्या वापरताना शक्यतो ताज्या भाज्या वापरा. यामुळे कोशिंबिरीला छान चव येते. भाज्या जर शिळ्या व मऊ असतील तर कोशिंबीर तितकीशी चविष्ट लागत नाही. तर कोशिंबीर बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त व फायद्याची टीप आहे टीप नंबर 10. ज्या लोकांच्या डोक्यावर केस कमी आहेत त्यांनी केसांना अंडी लावावी, यामुळे केस दाट होतील. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 11. भाकरी किंवा पोळी बनवण्यापूर्वी तवा चांगला तापलेला असावा, नाहीतर भाकरी किंवा पोळी तव्याला चिटकते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 12. पुदिन्याची ताजी पाने ठेचून त्याचा वास बेशुद्ध व्यक्तीला दिल्याने बेशुद्धी दूर होण्यास मदत होते. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 13. जास्त विचार करणाऱ्या आणि टेन्शन घेणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसू लागतात. अत्यंत उपयुक्त टीप आहे टीप नंबर 14. मेथीची उसळ खाल्ल्यास शौचास साफ होते. मेथी खाल्ल्याने संधिवात बरा होतो. यासाठी हिरव्या मेथीची भाजी खावी, यामुळे जीवनसत्व मिळते. अतिशय उपयुक्त टीप आहे टीप नंबर 15. गोड पदार्थ बनवताना त्यात गुळाचा वापर करावा, यामुळे मधुमेहाचा त्रास होणार नाही. अतिशय खास व फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 16. छातीत एकदम दुखू लागले किंवा छातीत जळजळ असल्यास केळी खा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 17. पोटात मुरडा असेल तर बेंबीवर हिंगपूड व थोडे पाणी घालावे. पुढील टीप आहे टीप नंबर 18. जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर रोज पोहे खावे. स्वयंपाकघरात पाऊल टाकलं की प्रत्येकीलाच प्रश्न पडतो की भाजीला काय करू. टीप नंबर 19. घरात भाजीला काहीच नसेल तर तुम्ही साठवणीचे बटाटा चिप्स पाण्यात भिजवून बटाटा चिप्स भाजी बनवू शकता. टीप नंबर 20. बद्धकोष्ठतेची समस्या असल्यास टॅमॅटो किंवा संत्र्याच्या रसात 1 चमचा मध मिसळून सेवन केल्यास फायदा होईल. अत्यंत फायद्याची व उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 21. ताप कमी होत नसेल तर गुळवेलाचा तुकडा ग्लासभर पाण्यात उकळावा आणि पाणी अर्धे झाल्यावर कोमट चहासारखे प्या, त्यामुळे ताप लवकर बरा होईल. तर तुम्हाला पण जर सारखा सारखा ताप येत असेल तर ही टीप ट्राय करा.
अत्यंत फायद्याची टीप आहे टीप नंबर 22. कानदुखी होत असेल तर कांदा बारीक करून त्याचा रस कापडातून गाळून त्याचे 4 थेंब कानात टाकल्यास कानदुखीपासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण कानदुखीचा त्रास असेल तर ही टीप फॉलो करा. टीप नंबर 23. कांदा थंड असल्याने दररोज जेवणात कांद्याच्या फोडी असाव्यात. टीप नंबर 24. रात्री झोपताना ज्यांचे तोंड उघडे राहते त्यांनी गरम गोष्टीचा वापर करावा. अत्यंत उपयुक्त टीप आहे टीप नंबर 25. गरोदरपणात पोटावर डाग पडले असतील तर पालकाचा रस काढून पोटावर चोळावा, यामुळे डाग हळूहळू दूर होतील. अत्यंत उपयुक्त व अत्यंत फायद्याची टीप आहे टीप नंबर 26. मूळव्याधीची समस्या असेल तर रात्री झोपण्यापूर्वी 11 मनुके पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी ते भिजवलेले मनुके खा आणि ते भिजवलेले पाणीसुद्धा प्या. असे काही दिवस केल्याने मूळव्याधीची समस्या दूर होईल. तर तुम्हाला पण मूळव्याधीचा जर त्रास असेल तर ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 27. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशन कमी होते. टीप नंबर 28. नाक बंद झाला असेल तर गुळाची धुनी घ्या. अत्यंत उपयुक्त टीप आहे टीप नंबर 29. संत्र्याच्या सालीची पावडर बनवा, त्यात 2 चमचे मध मिसळा व ही पेस्ट तयार करा आणि त्वचेवर लावा. यामुळे त्वचा छान चमकते आणि तेजस्वी बनते. तर सुंदर दिसण्यासाठी ही टीप ट्राय करा. पुढील टीप आहे टीप नंबर 30. रोज पेरू खाल्ल्याने पोट नेहमी स्वच्छ राहते. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.